नमस्कार मित्रांनो, ration card धारकांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. गौरी गणपती उत्सवानिमित्त तुम्हाला चार वस्तू या मिळणार आहेत. या चार वस्तू कोणत्या असणार आहेत या संबंधात जी आरसुद्धा आलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर तुम्ही येथे बघू शकता, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबतचा बारा जुलै दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती आपण बघूया. तर सर्वात अगोदर प्रस्तावना इथे बघा. शिधापत्रिका धारकांना सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्याकरिता राज्यात सन दोन हजार बावीसच्या दिवाळी, सन दोन हजार तेवीसच्या गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती उत्सव व दिवाळी, सन दोन हजार चोवीसच्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्यात आला आहे. तर येथे हे सांगण्यात आलेलं आहे. तर या अगोदर ज्यांना ज्यांना हा शिधा मिळालेला आहे त्यांनाच हा शिधा परत मिळणार आहे असं सुद्धा इथे सांगण्यात आलेलं आहे. तर आता शासन निर्णय काय आहे ते बघूया. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी अशा एकूण एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय करण्यात आलेला आहे. तर आता काय काय मिळणार आहे ते इथे बघा. गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी एक किलो या परिमाणात रवा, चना डाळ, साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या एका महिन्याच्या कालावधीत ई पास प्रणालीद्वारे रुपये शंभर प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्त आनंदाचा शिधा वितरित करण्याकरिता आवश्यक शिधा जिन्नस खरेदी करण्यासाठी महाटेंडर्स या ऑनलाईन पोर्टलवर निविदा नोटीस प्रसिद्ध झाल्यापासून एकवीस दिवसांऐवजी आठ दिवसांच्या कालावधीत निविदा प्रक्रिया राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे असे सुद्धा इथे सांगण्यात आलेलं आहे. आणि यासाठी जो काही खर्च लागणार आहे पाचशे त्रेचाळीस कोटी व इतर अनुषंगिक खर्च एकोणीस कोटी, एकूण पाचशे बासष्ट कोटी इतक्या अंदाजित खर्चास मान्यता देण्यात येत आहे हे सुद्धा इथे सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण माहिती या जी आरमध्ये सांगण्यात आलेली आहे. तर या चार वस्तूंचे वाटप हे आनंदाच्या शिद्यामध्ये होणार आहे.
तर या जी आरची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा जी आर डाउनलोड करून तुम्ही संपूर्ण माहिती वाचू शकता. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. धन्यवाद.